नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग एकशे पाच. आई, वहिनीला काय झालं? सकाळपासून तोंड का पडलं आहे तिचं? बनीने अदिती किचनमध्ये गेल्यावर सावित्रीबाईंना विचारलं. भाई गेले तीन दिवस झाले घरी आले नाहीत आणि त्यांचा कॉलसुद्धा लागत नाही सकाळपासून, सई म्हणाली. हा भाई पण ना अजब प्राणी आहे, बनी चिडत म्हणाला. अरे भाईचं कामच तसं आहे, पण दी सुद्धा ना आजकाल खूपच त्रास देते भाईंना, सई म्हणाली. तू उगाच भाईची साईड घेऊ नकोस हा. का का नको घेऊ? त्यांचं काम तुझ्यासारखं नाही, तरीही खूप मॅनेज करतात ते. तुझ्यासारखं दुर्लक्ष करत नाहीत ते बायकोकडे, सई रागाने फनकरत म्हणाली. मी मी दुर्लक्ष करतो तुझ्याकडे? अरे गप्प बसा तुम्ही दोघे. विषय कुणाचा चालला आहे आणि भांडत कोण आहे? सावित्रीबाई चिडल्या तसे दोघे शांत बसले. सॉरी आई, पण मी काही चुकीचं नाही बोलले, सई म्हणाली. हो हो, तू आणि भाई दोघे चुकीचे असूच शकत नाही, नाही का? आता भाईला का मध्ये ओढत आहेस तू? सई पुन्हा चिडली. तुम्ही दोघे शांत बसणार आहात का? सावित्रीबाई वैतागत म्हणाल्या. सॉरी, बनी म्हणाला. सॉरी आई, सईसुद्धा म्हणाली. नीला मात्र गालावर हात ठेवून त्या दोघांकडे बघत होती. काय ग, तू अशी का बघत आहेस? अदिती बाहेर येत नीलाकडे बघून विचारत होती. काही नाही, भांडण कसं करतात ते शिकत होते बनी काकाकडून, नीला म्हणाली. म्हणजे बनी, तू भांडत होतास? आणि कुणाशी? अदिती अविश्वासाने त्याच्याकडे बघत म्हणाली. माझ्याशी. अजून कुणाशी भांडेल तुझा बिचारा दीर? सई नाक मुरडत म्हणाली. बनी, काय चाललं आहे तुझं? अदिती म्हणाली. मम्मा, मी सांगते. नीला बोलतच होती की बनीने तिला अडवलं. अगं वहिनी, काही नाही, अशीच मस्करी करत होतो तिची आणि ती चिडली. बरं ते सगळं सोड, आज जेवणामध्ये काय स्पेशल आहे ते सांग, बनी विषय बदलत म्हणाला. विशेष असं काही नाही, पण हो कढी बनवली आहे, तुला आवडते ना? अदितीने विचारलं. वा, मग तर आजचं जेवण स्पेशलच आहे, बनी खुश होत म्हणाला. वहिनी, जेवण झाल्यावर आपण सगळे आईस्क्रीम खायला जाऊया, काय म्हणतेस? नीला, जायचं का? अदितीने तिच्याकडे पाहिलं. हो, नीलाने खुशीत मान डोलवली. डन, जाऊया, अदिती म्हणाली. मी नाही येणार, पण तुम्ही जाऊन या, आनंदीला राहू द्या माझ्याजवळ, सावित्रीबाई म्हणाल्या. आई, तुम्ही पण चला ना, अदिती म्हणाली. अगं मला थंड सहन होत नाही, त्यामुळे तुम्हीच जा बरं, सावित्रीबाई म्हणाल्या. आईस्क्रीम खाऊन रात्री उशिरा सगळे घरी आले. अदितीने बेडवर अंग टाकलं, पण तिला काही केल्या झोप येईना.
मम्मा, नीलाचा आवाज आला तशी ती उठून बसली. काय झालं नीला, तू अजून झोपली नाहीस? मी तर झोपेल मम्मा, पण तुला झोप येत नाही ना एकटीला, नीला म्हणाली. नाही ग, असं काही नाही, मी झोपणारच होते आता. मा, तुला एकटीला झोप येत नाही माहीत आहे मला, मी झोपते आज तुझ्यासोबत, नीला म्हणाली. तसं अदितीने दोन्ही हात पसरत तिला जवळ यायला खुणावलं. नीलासुद्धा पळतच जाऊन तिला बिलगली. अदितीने हॉस्पिटल जॉईन केल्यापासून नीलासोबत तिला जास्त टाईम स्पेंड करता येत नव्हता. नीलासुद्धा तिला खूप मिस करत होती. नीलाला कवेत घेऊन अदिती झोपेच्या अधीन झाली होती. रात्री बऱ्याच उशिरा श्री आला. नीला आणि अदितीला गाढ झोपलेलं पाहून तो आवाज न करता फ्रेश झाला. अदितीच्या बाजूला अंग टाकत त्याने तिला मिठीत घेतलं आणि झोपून गेला. नीला, तुझा हात एवढा जड का लागत आहे? अदिती झोपेतच म्हणाली आणि तिने पोटाला हात लावला. श्रीच्या हातांवर तिचा हात पडताच तिने डोळे उघडले. श्रीचा हात तिच्या पोटावर होता तर नीलाचा हात तिच्या गळ्यात. ते पाहून ती गोड हसली. नीलाचा हात अलगद गळ्यातून काढला आणि श्रीचा पोटावरचा हात बाजूला करू लागली, पण तिच्याकडून त्याचा हात हलवला सुद्धा जात नव्हता. बराच वेळ प्रयत्न करून ती थकली. त्याच्या मिठीत अशीच जखडली गेली होती की हलूसुद्धा शकत नव्हती. शेवटी तशीच बराच वेळ पडून राहिली ती. पण जेव्हा उशीर व्हायला लागला तेव्हा मात्र तिने श्रीला आवाज दिला. श्री, सोडा ना मला, मला आवरायचं आहे, अदिती म्हणाली. मला झोपायचं आहे, थांब ना थोडा वेळ अशीच मिठीत, श्री झोपेतच बोलत होता. श्री, पण उशीर होईल मला, अदिती बोलतच होती की. गप्प झोप थोडा वेळ. श्रीने तिला स्वतःकडे वळवलं आणि मिठीत घेतलं. त्याच्या मिठीत ती सुद्धा सुखावली होती. तीन दिवस चातकासारखी वाट पाहत होती ती त्याची. आज त्याची मिठी तिला सुद्धा हवी होती. थोड्या वेळासाठी तिला पुन्हा डोळा लागला. श्री, अहो किती वाजलेत बघा जरा. बापरे, आज माझं काही खरं नाही. आता कधी आवरणार आमचं? नीला, नीला, नीला उठ ग, अदिती घाई करत होती. रिलॅक्स जान, काही उशीर होत नाही. श्री, नीलाची बस निघून जाईल आता. गेली तर जाऊ दे, मी तिला स्कूलमध्ये सोडतो, मग तर झालं. हम्म, मग ठीक आहे. श्री, नीलाला सोडून लगेच घरी या, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, अदिती म्हणाली. तिच्या डोळ्यातली रागीट छटा पाहून श्रीने औंढा गिळत हो मध्ये मान हलवली. नीला थांब, अगोदर एवढं दूध संपव आणि मगच जा. मम्मा प्लीज नको ना, मला उशीर होतोय, नीला वैतागत म्हणाली. काही उशीर होत नाही, डॅडी सोडायला येत आहेत ना तुला. नीलाने तोंड बारीक करत श्रीकडे पाहिलं.
जान, नसेल तिला प्यायचं तर, श्री बोलतच होता की अदितीने एक रागीट कटाक्ष त्याच्यावर टाकला. तसा तो लगेच नरमला. नीला, गप्प दूध पिऊन घे, आईचं ऐकायचं असतं, श्री समजूतदारपणे बोलत होता. आता नीलाकडे पर्याय नव्हता. तिने गप्प दुधाचा ग्लास संपवला आणि ती श्रीबरोबर निघाली. नीला, नीला थांब, अगं वॉटर बॉटल तर घेऊन जा तुझी. आदिती नीलाला आवाज देत घाईने तिच्या मागे गेली. अदितीचा आवाज ऐकून श्री आणि नीला जागेवरच थांबले. अदितीने तिच्या हातात बॉटल द्यायला हात पुढे केला आणि काही समजायच्या आत तिने दुसरा हात डोक्याला लावला. ती खाली पडणारच होती की श्रीने तिला सावरलं. जान, श्री घाबरून ओरडला. मा, नीलासुद्धा घाबरली. जान, जान, काय होतंय तुला? श्रीने तिच्या गालावर थोपटत विचारलं. बनी, सई, सावित्रीबाई, विजयराव सर्वच तिथे जमले. बनी, कस्तुरीला लगेच बोलून घे, श्रीने बोलतच अदितीला दोन्ही हातांवर उचललं आणि बेडरूम गाठलं. नीलासुद्धा त्यांच्या मागे बेडरूममध्ये गेली. एवढासा जीव खूप घाबरला होता. अदितीची काळजी श्रीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तो धास्तावला होता तर नीला आसवे गाळत उभी होती. Mamma, mamma, I am sorry. इथून पुढे तुझं सर्व ऐकेल, तुला अजिबात त्रास देणार नाही, पण तू अशी रागवू नकोस, डोळे उघड ना मा. नीला तिच्या बाजूला बसून डोक्यावर हात फिरवत होती. नीला बेटा, रडू नकोस, तुझ्या मम्माला काहीच होणार नाही, श्री तिला जवळ घेत म्हणाला. कस्तुरी, बरं झालं तू आलीस. ही बघ ना, अचानक भोवळ येऊन पडली, श्री बेडवरून उठत म्हणाला. कस्तुरी आदितीला चेक करत होती तेव्हाच नेमकी आदितीला शुद्ध आली. Aadu, how you feel now? कस्तुरीने विचारलं. बेटर, आदिती हलकंसं हसत म्हणाली. कधीपासून होत आहे असं? तीन चार दिवसापासून. आज टेस्ट करणारच होते मी, आदिती म्हणाली. अच्छा, म्हणजे माझा डाऊट खरा आहे तर, कस्तुरी हसत म्हणाली. हम्म, आदितीने सुद्धा हसून हुंकार भरला. तुम्ही दोघी डोक्यावर पडले आहात का? श्री रागात दोघींकडे बघून म्हणाला. जीजू ते, कस्तुरीने बोलण्याचा प्रयत्न केला पण श्रीने तिला काही बोलू दिलं नाही. आदितीला बरं नाही, अनकॉन्शियस झाली होती ती, त्याचं निदान करायचं सोडून तू हसत आहेस, श्री चिडत म्हणाला. तसं कस्तुरीने आदितीकडे पाहिलं. श्री, आदिती बोलायला लागली पण श्रीने तिला सुद्धा बोलू दिलं नाही. तू तर गप्पच बस, तुला स्वतःची जरासुद्धा काळजी नाही. तीन चार दिवस झाले तुला त्रास होतोय, तुला कुणालाही सांगावंसं वाटलं नाही? तुला काही झालं तर काय करायचं मी? श्री हायपर झाला होता पण त्याच्या प्रत्येक शब्दात तिच्याबद्दलची काळजी आणि चिंता होती. कस्तुरी, आदितीला काय झालं आहे? कुठल्या टेस्ट करायच्या आहेत सांग मला, आपण लगेचच करून घेऊया, श्री म्हणाला.
अदितीने कस्तुरीकडे पाहिलं आणि तिने डोळ्यांनीच तिला बाहेर जायला खुणावलं. जीजू, अदितीला काय झालं आहे ते तिला माहीत आहे, ती सांगेल तुम्हाला. तुम्ही दोघे बोला, आम्ही बाहेर आहोत, कस्तुरी म्हणाली आणि नीलाला घेऊन ती बाहेर गेली. जान, काय झालं आहे तुला? कसला त्रास होतोय तुला? श्री तिच्या बाजूला बसत म्हणाला. अदिती मात्र शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर हलकसं हसू होतं. जान, बोल ना काहीतरी, अशी वेड्यासारखं का हसत आहेस तू? श्री, मला काय झालं आहे ते सांगू? अदिती म्हणाली आणि तिने श्रीचा हात हातात घेतला आणि तो तिच्या पोटावर ठेवला. तसं श्रीने चमकून तिच्याकडे पाहिलं. हो मिस्टर खडूस, छोटा श्री येणार आहे आपल्याकडे, अदिती हसत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. खरंच? म्हणजे मी, म्हणजे तू? ओ my God Jaan, are you serious? आपण दोघे आई बाबा होणार आहोत, श्री आनंदात बोलत होता. त्याने पटकन तिला मिठी मारली आणि घट्ट आवळली. श्री, असा धसमुसळेपणा आता चालणार नाही हा, अदिती जरासं दटावत म्हणाली. तशी त्याने मिठी सैल केली, मात्र तिला मिठीतून बाजूला केलं नाही. श्री, फक्त एकदा टेस्ट करून खात्री करायची आहे, अदिती म्हणाली. मग लगेच करू, चल, श्री बेडवरून उठत म्हणाला. हो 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 मिस्टर देसाई, इतकी घाई झाली आहे तुम्हाला ज्युनियर श्रीची, अदिती हसत म्हणाली. ज्युनियर श्री नाही, ज्युनियर अदिती. मी अगोदरच सांगतो, मला तुझ्यासारखी नाजूक गोड गोंडस छोटीशी प्रिन्सेस हवी आहे, श्री म्हणाला. श्री, तिने लटक्या रागात श्रीकडे पाहिलं. अशी बघू नकोस, खरंच मला मुलगी हवी आहे, श्री म्हणाला. नाही हं, मला मुलगा हवा आहे, तोही एकदम तुमच्यासारखा, हँडसम, डॅशिंग, केअरिंग आणि रुबाबदार, अदिती म्हणाली. Not possible, देवाने माझ्यासारखा फक्त एकच पीस बनवला आहे, त्यामुळे तुला माझं ऐकावं लागेल. मला छोटी अदिती हवी आहे, एकदम तुझ्यासारखी, बस. दरवाजात त्यांचं अभिनंदन करायला आलेले सगळे मात्र त्यांचं गोड भांडण ऐकून दरवाजातच उभे राहिले. जीजू, अगोदर टेस्ट तर करून घ्या, मग आरामात भांडत बसा, कस्तुरी हसत म्हणाली. Yes, you are right, Shri म्हणाला आणि खाली झुकत त्याने अदितीला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. श्री, अदितीने घाबरून त्याच्या गळ्यात हात गुंफले. काय करत आहात तुम्ही? अदितीने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिलं. श्री, अरे कुठे घेऊन जात आहेस तिला? सावित्रीबाईंनी विचारलं. हॉस्पिटलमध्ये टेस्ट करायला, श्रीने सांगितलं. श्री, खाली उतरा मला, मी पायाने चालू शकते, अदिती म्हणाली. नाही, तुला चक्कर येत आहे, त्यामुळे शांत राहा. त्याने तिला गाडीत बसवलं आणि स्वतः जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला. कस्तुरीसुद्धा त्यांच्या मागे हॉस्पिटलकडे निघाली. जीजू, कॉंग्रॅच्युलेशन्स, रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, कस्तुरी म्हणाली. Really, thank you very much.
Juju, don't thanks me, it's all your hard work. मला thank you म्हणू नका, हा सगळा तुमच्या मेहनतीचा परिणाम आहे, कस्तुरी हसत म्हणाली. हम्म, that's right, श्रीसुद्धा हसला. Can I meet her? श्रीने विचारलं. येस, ऑफकोर्स, कस्तुरी हसून म्हणाली. जान, thank you so much. मी आज खूप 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 म्हणजे खूप खुश आहे, श्री तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. मी सुद्धा, अदितीने हसून त्याच्याकडे बघितलं. आता अजिबात धावपळ करायची नाही, फक्त आराम करायचा आणि नुसता हुकूम सोडायचा तुम्ही राणीसाहेब. डॉक्टर मी आहे, तुम्ही नाही, अदिती हसून म्हणाली. मग काय झालं, मी बाळाचा डॅडी आहे आणि म्हणून तुझी आणि बाळाची काळजी घ्यायचा मला पूर्ण अधिकार आहे, कळलं? श्री म्हणाला. हम्म, कशी घेणार काळजी, चार चार दिवस गायब राहून? अदिती लटक्या रागात त्याच्याकडे बघत म्हणाली. तसा त्याचा चेहरा उतरला. सॉरी जान, कामात अडकलो होतो, पण इथून पुढे असं होणार नाही, प्रॉमिस. बघा हा, आता प्रॉमिस कराल आणि कामात विसरून जाल, अदिती म्हणाली. नाही विसरणार, श्री तिला जवळ घेत म्हणाला. रात्री देसाई मेन्शनवर चहलपहल होती. आदित्य, साक्षी, स्मिताताई, प्रतापराव, मधुमॉम, मधुकर डॅड, प्रसाद, किमी सर्वच देसाई मेन्शनवर जमले होते. सर्व अदितीचे कोड कौतुक करत होते. काही वेळापूर्वी आम्हा बाबांचा सुद्धा व्हिडिओ कॉल झाला होता. ते सुद्धा खूप खुश होते. नीला तर छोटं बाळ येणार म्हणून भलतीच खुश होती. श्रीला आदितीसाठी काय करू आणि काय नको असं झालं होतं. दोघांच्याही चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. साक्षीचा सुद्धा सातवा महिना संपत आला होता. आदित्य तिला डिलिव्हरीसाठी माहेरी पाठवणार नव्हता. स्मिताताई आणि मधुमॉम तिची काळजी घेत होत्या, तिला जपत होत्या. माहेरची आठवणसुद्धा तिला येऊ देत नव्हत्या त्या. आणि आदित्य तिचे लाड पुरवण्यात, तिचे डोहाळे पूर्ण करण्यात कुठलीच कसर सोडत नव्हता. सगळीकडे आनंदी आनंद होता. फक्त एक किमीच होती जिच्या चेहऱ्यावर तेज नव्हतं की कुठला आनंद नव्हता.